नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. 2005 नंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. महाराष्ट्र शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 अथवा त्यानंतर रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार दिनांक 1/11/2005 नंतर अथवा त्यानंतर महाराष्ट्र शासन सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असेल अशांना परत शासन सेवेत येण्याची विनंती संमती दर्शविल्यास संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने लोकहिताचा विचार करून सदर व्यक्तीस परत शासन सेवेत घेण्यासाठी सदर निर्णयातील नमूद अटी आणि शर्तीच्या अधीन राहून कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. अटी व शर्तीमध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कर्मचाऱ्याने इतर खाजगी अथवा महामंडळ, शासनाच्या मालकीची कंपनी आणि संस्था अथवा शासनाकडून अर्थसहाय्य दिले जाणारी संस्थांमध्ये नेमणूक होण्यासाठी शासन सेवेतील राजीनामा दिला असेल तर अशा प्रकरणी सदर व्यक्तीस पुन्हा शासन सेवेत घेण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. याशिवाय जर कर्मचाऱ्याने राजीनामा दिला असेल तर त्यांच्या जागी अथवा अन्य कोणतेही तुलनीय पद उपलब्ध असणे आवश्यक असेल तर राजीनामा मागे घेऊन सदर व्यक्ती रुजू होण्याचे आदेश दिल्यापासून 90 दिवसाच्या आत हजर होणे आवश्यक असेल. सदर बाब ही अस्थायी कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही. याशिवाय कर्मचाऱ्याची सचोटी, कार्यक्षमता, वर्तणूक या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही कारणास्तव राजीनामा दिला असेल तर राजीनामा परत घेता येईल असे नमूद करण्यात आले आहे. सदरचा निर्णय हा राज्यातील कृषीतर विद्यापीठे, अनुदानित शैक्षणिक संस्था तसेच अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यांना देखील योग्य त्या फेरफारासह लागू होणार आहे असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.